मागील काही महिन्यापूर्वी आपल्या युतीचा घटक असलेल्या भाजपचे आम्ही निवडणुका लढू आणि मग त्याच्यानंतर त्यांना उत्तरही दिलं गेलं की आपण युतीमध्ये नवीन आहात, त्याच्यामुळं भाजपमध्ये ते नवीन नवीन होते, तेव्हा भाजप पक्षाचं त्यांना कामाची पद्धत माहीत नव्हती. गेल्या अनेक वर्षापासून सेना आणि भाजप हातात हात घालून लढवत आहे. मी सुद्धा नांदेड वगैरे महानगरपालिकेचा नगरसेवक होतो 2002 साली आणि काँग्रेसचा महापौर असताना शिवसेनेचा स्थायी समितीचा सभापती जाण्याची किमया आम्ही त्यावेळेस करून दाखवलेली होती. पहिला झटका त्या अशोकरावांच्या सत्तेला होता. त्यांच्या वडिलापासून तर आतापर्यंत साधारणतः 72 वर्ष आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांची सत्ता आहे. महानगरपालिका असेल, विविध मंत्रिपद असतील, तर मला काही टीका करायची नाही, युतीचे ते आता घटक आहेत, परंतु स्वबळाची भाषा सुरुवात त्यांनी केली. त्याच्यामुळं शिवसैनिकांची काही वृत्ती नाही कोणाच्या पाठीमागे बळजबरीने दारात जाऊन बाबा आम्हाला घ्या आम्हाला घ्या म्हणायची बरोबर. बघा, जेव्हा काही नव्हते तेव्हा सुद्धा आम्ही सगळेजण लढलो, सगळ्याच प्रकारे लढलो. जेलमध्ये 15-15 दिवस राहिले, सांगण्यासारख्या कथा शाखा होते, अनेक कथा आहे, तुम्हाला या अशोकराव माहित आहे सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे त्याचा परत उल्लेख करणार नाही. परंतु युतीमध्ये असताना युतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सन्मान मिळाला पाहिजे. इथले जे काही अधिकारी असतील किंवा प्रभाग रचना असेल, आज मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये घोळ घातला गेलेला आहे. जिथं जिथं शिवसेनेचे नगरसेवक येऊ शकतात तिथं तिथं त्यांचे वार्ड कसे पाडले जातील याच्या आखण्या केल्या जात आहेत. दुर्दैवानं महानगरपालिकेमध्ये ते अधिकारी प्रमुख आहेत, त्यांच्या बदल्या करण्यासाठी गेल्यानंतर आपल्यातलेच काही माणसं त्यांना राहू द्या म्हणून थांबतात, त्याचा उल्लेख इथं करणार नाही. काही गोष्टी सार्वजनिक ठिकाणी करायच्या नसतात आणि पैसा सगळी गोष्ट नसते, कारण शेवटी पक्ष आपली माय आहे आणि पक्ष जगला मेला तर आपण सगळेजण जगणार मरणार आहोत. मंगेश, कदाचित तुम्ही पक्षामध्ये 6 टर्म बाहेर आल्यानंतर आता तुम्ही शिवसैनिक होता, त्याच्यामुळं मी या गटाचा त्या गटाचा नांदेड जिल्ह्यामध्ये कधी नव्हतो. आपण सगळेजण बाळासाहेबांचेच शिवसैनिक होतो, धनुष्यबाणाचे शिवसैनिक होतो. त्याच्यामुळं आमच्याकडे गट गट काही ओनली वन, फक्त बाळासाहेब आणि हिंदुत्व, बाकी दुसरा गट नाही. त्याच्यामुळे ज्याला ज्याला ज्या ज्या गटात राहायचं असेल त्यांना त्यांना त्या त्या गटात कळपात राहायचं. वाघ आणि सिंह तर तुम्हाला माहिती एकटे फिरत असतात आणि शिवसेना वाघाची शिवसेना आहे. त्याच्यामुळे.
काही गोष्टी बोलता येणार नाही, बोलायच्या, परंतु इथली शिवसेना काही नसताना सत्तेच्या विरोधात सातत्याने संघर्ष करून मोठी झाली. संघर्ष आमचा आत्मा आहे. ठीक आहे, सत्ता आली, कामं मिळाले असतील, चार पैसे आले असतील, सगळे दिवस सगळ्यांनीच बघितलेले तुम्हाला. त्याच्यामुळं पैशाने निवडणुका जिंकल्या जातात किंवा सत्तेने निवडणूक जिंकली जाते असा विषय नाही. आमच्या गावाचा जो मटकामुळे झालेला, गावामधल्या सार्वजनिक वापरांच्या जागा त्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकल्या गेलेल्या आहेत. आज भाजी मार्केट असेल, तरोडेकर मार्केट असेल, महात्मा फुले मार्केट असेल, बिंदू माधव मंगल कार्यालय असेल, आता आमचा तरोड्याचा खडक सुद्धा विकायला घेतला, मल्टीपर्पज सुद्धा विकायला घेतलाय. कला मंदिर जिथं बालगंधर्वापासून प्रज्ञात्रेपर्यंत ज्यांची नाटकं झाली ते सुद्धा विकायला काढलेलं. त्याच्यामध्ये काही लोक आहेत हिस्सेदारीमध्ये, कदाचित त्याच्या विरोधात आवाज उठवला तर मग ते आम्ही पक्षाच्या विरोधात बोलायला लागलो काय असंही होईल. त्याच्यामुळं त्याच्याबद्दल इथं उहापोह करणार नाही.
बरोबर.
परंतु ज्या काही सार्वजनिक हिताच्या जागा आहेत, लोकांच्या जागा आहेत, त्या जागा राहिल्या पाहिजे. शहरातल्या जागा विकायच्या, तरोड्यात जाऊन आरक्षण टाकायचे, पावणेवाडीत आरक्षण टाकायचे, कुठं कवट्याला शहराच्या बाहेर जाऊन टाकायचे. ही अतिशय वाईट गोष्ट व्हायला लागलेली आहे. आणि हे होत असताना काही शिवसैनिक आपले त्या लांडग्यांच्या कळपाच्या नादाला लागले. लांडग्याच्या कळपामध्ये जर शेळीचं पिल्लू सापडलं, घेऊन जातात लांबपर्यंत आणि कधी खात्मा करतील हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं समजदारों को इशारा काफी है, सावध राहा. हे जे शिवसेना आहे ना, फार ताकदीनं आणि रक्ताचं पाणी करून सिंचन करून वाढवलेली आहे. त्या अशोकच्या डोळ्यात पाणी आलं ना म्हणून जात होते दोघं जण भाऊ होते. त्याच्या भावाला त्याला मेला म्हणून सोडलं होतं. महापौराच्या विरोधात भांडणं झाले तर हातावर उचलून गेलं दोन्ही भावांना, तेव्हा कुठे ते जगले, बेशुद्ध पडलेले होते. हा संघर्ष शिवसैनिकांनी सर्वसामान्यांनी इथं बघितलेला आहे. उगीच चार चार तीन तीन आमदार जे आलेत ना, ते अलगद आलेले नाही. त्यांच्या घरात 75 वर्ष सत्ता आहे, त्यांच्याशी संघर्ष करून हे आमदार निर्माण केलेले आहेत. सुदैवानं आपल्याला आयतं ताट आलेलं आहे खायला, ते नीट खा ताट तुम्हाला. तुम्ही हाताने माती काढू नका, त्याच्यामध्ये माती काढू तर त्याला खायचं त्याच्या तोंडात माती जाईल, आगामी काळामध्ये दिसल ते. कारण हप्त्या निवडणुका झाल्या, मी तर आता बसलोय समजा विधान परिषदेवर, मला काय गरज आहे असं म्हणण्यात चालेल का? माझी जबाबदारी आहे, माझी जबाबदारी आहे. मी प्रत्येक ठिकाणी फिरतो जातो. 3 आमदार पक्षाचे होते, तिघांच्याही निवडणुकीमध्ये फिरलो आणि चॅलेंज देऊन निवडून आले. तिकीट देत नव्हते पाहिजे, ते दोन्ही पलीकडचे तिकीट देत नव्हते, दोन्ही तिकीट मागून आणून चॅलेंज देऊन दोन्ही जागा निवडून आले, तिन्ही जागा निवडून.
हेमंत भाऊ, तुम आगे बढ़ो.
तर तेव्हा आपल्या निवडणुका झाल्या, आता समोरच्या बसलेलेच का, त्यांना जर वाऱ्यावर सोडलं तर ते आपल्यालाही वाऱ्यावर सोडतात नंतर पुन्हा. त्याच्यामुळं मागच्या वेळेस एकमेव बालाजीराव तुम्ही नगरसेवक होता, त्याच्या अगोदर 16 नगरसेवक होते, त्याच्या अगोदर 21 नगरसेवक होते. तर पक्षाची परिस्थिती काय व्हायला लागलेली, काय चालली, हे सगळे जिल्हा प्रमुख, महिला आघाडी प्रमुख, सगळे जे प्रमुख मुखंड जे मंडळी जातात, सगळ्यांची जबाबदारी, कोणा एकट्याची जबाबदारी नाही. केवळ इथं घोषणा करून, सभा घेऊन, मिटिंग घेऊन माणसं काय निवडून येणार नाही, तेवढी काही परिस्थिती चांगली नाही. त्यामुळं सगळ्यांनी आज साधारणतः उत्तरमध्ये 40 नगरसेवक असतील, दक्षिणमध्ये 40 नगरसेवक असतील. प्रत्येक वेळेस भाषणामध्ये म्हणायचं दलित मतदान करत नाही, मुस्लिम मतदान करत नाही. कोणी सांगितलं दलित मुस्लिम मतदान करत नाही? तुम्ही कधी संपादकाला गेला का त्यांच्या, त्यांना कधी अडचण विचारली का? जा ना, बसा ना. मला वाटतं मंगेश प्रभात नगरमधून मी निवडून आलो होतो पहिल्या वेळेस. किशोर भवरे उपनगराध्यक्ष विरोधामध्ये होता, 3 ते 4 हजार दलित समाजाचं मतदान होतं, निवडून आलो ना. त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, कुठल्याच समाजाबद्दल आपण बोलू नका. दलित समाज मतदान देत नाही, मुसलमान समाज मतदान देत नाही, अशा पद्धतीचा उल्लेख आपण करू नका, असं काही होत नाही. आपण समोर त्याच्या सुखादुःखामध्ये जर धावून गेलो तर 100% माणसं तुम्हाला मतदान करतात, त्याच्यासाठी तुम्हाला तिथं धावून जावं लागेल. मित्रांनो, राजकारणामध्ये मोठं व्हायची प्रत्येकाची इच्छा असते, परंतु देरे हानी पलंगावरी असं होत नाही. जो काय वार्ड असेल तुमचा 10,000 15,000 मताचा, त्या प्रत्येक घराघरामध्ये आपण गेलेले आहोत का? किती लोकांची आपल्याला ओळख आहे, किती लोकांच्या मदतीला आपण आलो, लोकांमधून नाव आलं पाहिजे आपलं की बाबा अमक्या अमक्याला तिकीट द्या, त्याला आम्ही निवडून देतो. केवळ काय 1000-500 रुपये वाटून आपण मतदान मागितलं तर तुम्हाला सांगतो निवडणुका होत नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये ते सुद्धा पॅटर्न अनेक लोकांनी आणले, त्यांना त्यांची लेकरं निवडून आणण्यासाठी त्याच पॅटर्नला जावं लागते. शिवसैनिकांना फुकट निवडून दिलं लोकांनी तुम्हाला. त्यामुळं सगळ्या गोष्टी काय पैशाने होतील अशाही नाही. आगामी जिल्हा परिषद पंचायत समित्या त्या तुमच्यासाठी अतिशय महत्वाच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकांच्या पुढे करत असताना तिथं जाणीवपूर्वक शिवसेनेचे माणसं कशी पडतील यासाठी तशा पद्धतीच्या रचना त्या करण्यात येत आहेत आणि असे अधिकारी जे काही करत आहेत त्यांना सुद्धा सत्तेतून प्रोटेक्शन मिळत किंवा त्यांना जर प्रोटेक्शन मिळालं तर उद्या आपण रिझल्ट देऊ शकणार नाही, ही गंभीर बाब आहे. म्हणून अशा अधिकाऱ्यांना वेळीच बाजूला करणं सुद्धा अतिशय आवश्यक. ते आता चार पैसे देतीलही तुम्हाला, गोड बोलतील, परंतु तुमचा खात्मा करतील, संघटना इथली संपवतील. तिथली संघटना एक ताकदवर संघटना आहे. संभाजीनगर नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये 4 आमदार आहेत, तेव्हा ती संघटना जपणं अतिशय आवश्यक आहे. खेड्यापाड्यातले सर्व शिवसैनिक अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात. मला वाटतं की जेव्हा शिंदे साहेब गेले त्यांच्याबरोबर जिल्ह्यातील जवळपास संघटना आली. आम्ही 16च्या 16 तालुका प्रमुख, 4 जिल्हा प्रमुख त्यावेळेस साहेबांबरोबर प्रवेश घेतलेला आहे. आणि ही संघटना ताकदवर ठेवायची असेल, कायम ठेवायची असेल तर त्यासाठी या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका अतिशय आवश्यक. हे करत असताना विधानसभा झाल्यापासून आपण काय काय केलं याचं आत्मपरीक्षण करणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. विधानसभेला 3 आमदार निवडून आले, संपलं का आपलं? त्याच्यानंतर मला वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रकारचा गॅप निर्माण झाला. आमदार लोक जातात, आमदार आपल्या दारी कार्यक्रम होतात, ते लोकांना भेटतात, त्यांचा राजकीय भाग, परंतु संघटनात्मक म्हणून किती तालुका प्रमुख आपल्या तालुक्यातल्या सगळ्या गावांना गेलेले आहेत. तालुक्यातल्या सगळे गावं जाऊ द्या, कमीत कमी जिल्हा परिषद सर्कलची गावं, पंचायत समिती गणाची गावं, त्याच्यामध्ये तरी आपण गेलो का? हे तुम्ही खरं खरं आत्मपरीक्षण करून सांगा. जर तुम्ही जिल्हा परिषद गटाला गेला नसाल, पंचायत समिती गणाला गेला नसाल तर तिथला उमेदवार कोण हे ठरवणार कसं? त्याच्यामुळं समोर बसलेल्या माझ्या तालुका प्रमुखांना, उपजिल्हा प्रमुखांना विनंती आहे की या आठवड्यामध्ये किमान पंचायत समिती गणामध्ये एक बैठक तुमची झाली पाहिजे. त्या पंचायत समिती गणामध्ये कोण इच्छुक आहेत काय नाही, जिल्हा प्रमुखांनी बैठक घ्यावी आणि आगामी आठवड्यामध्ये किमान एकेका पंचायत समिती गणामध्ये 4-4 5-5 इच्छुक तुम्ही निवडून काढले पाहिजे. तर आणि तरच ही निवडणूक सोपी होणार आहे. काही लोक म्हणायला लागले की युती झाली, आता कशी झाली मला माहित नाही, तुम्ही मला म्हणाले चर्चा, तर युती अशी होणार नाही. कोणी छुपी युती केली मला 4 द्या तुम्ही 2 द्या असं होणार नाही. कोणावरही अन्याय होणार नाही, कोणीही कुठल्या गटाचा नाही. जे कोणी निवडून येणारे आहेत त्याचं जे काही मेरिट असेल ते मेरिट तपासल्या जाईल आणि त्याच उमेदवाराला उमेदवारी दिली जाईल. पण भले तो हेमंत पाटलाचा जवळचा पाहुणा असो का त्याचा भाऊ असो का वडील असो, बिलकुल कोणाची काही केल्या जाणार नाही. त्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे साहेब सुद्धा अतिशय कडक आहेत. वरचे पक्ष निरीक्षक येणार आहेत, सर्व प्रकारचा आढावा ते घेणार आहेत आणि त्या माध्यमातून पुढच्या एक तिकीट आपल्याला देणार आहे. परंतु संघटनात्मक बांधणी ही करणं अतिशय गरजेचं आहे. संघटनात्मक बांधणी दुर्दैवानं ग्राम पातळीवर काही ठिकाणी चांगली आहे, काही ठिकाणी कमकुवत आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, आजची आढावा बैठक झाल्यानंतर येत्या 8 दिवसानंतर दुसरी आपली आढावा बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये निश्चित सगळे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख यांनी आठवडाभर काय काम केलं याचा तिथं आपल्याला जायजा घेतला जाईल. युवा सेनाचे 6-6 जिल्हा प्रमुख इथं आहेत, ते इथं कमी मला मुंबईतच जास्त भेटतात, त्याच्यामुळे त्यांनाही विनंती आहे की आपण जरा कॉलेजमध्ये जा, कॉलेजचे नवीन पोरं इथं इकडे तिकडच्या संघटनांमध्ये चालले, त्यांना आपल्या संघटनेमध्ये एवढा युवा सेना आहे, भारतीय विद्यार्थी सेना आहे, त्यांना आपल्या बरोबर घ्या ना. त्यांना सगळ्या नवीन पोरांना पदं द्या. आमच्या महिला आघाडी आहे, महिला भगिनींना साधनाची कमतरता असते, संसार सांभाळायचा असतो, सगळा विषय असतो, त्यांना बिचाऱ्यांना गाडी द्या एखाद्या वेळेस, जीप एखादी एक चक्कर मारून येऊन येतात ते सगळ्या रणरागिणी अतिशय चांगल्या महिला आहेत, खांद्याला खांदा लावून लढणार आहेत, त्यांना सुद्धा ताकद देण्याची गरज आहे. त्या निमित्तानं दोन्ही पक्ष निरीक्षक आलेले आहेत, बोलण्यासाठी खूप काही आहे, परंतु विधानसभेच्या यशानं हुरळून जाण्यासारखी परिस्थिती नाही याची आपण दखल घेतली पाहिजे. आणि त्यासाठी येत्या 4 महिन्यामध्ये जर आपण उपाययोजना केल्या नाही, मागच्या वेळेस जशी एकच नगरसेवक होते तीच परिस्थिती परत जिल्ह्यावर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण योग्य वेळी आलेले आहात. शिवसैनिकांच्या अडीअडचणी आणि त्यांच्या समस्या आपण समजून घ्या. आमच्या कार्यपद्धतीबद्दल कोणाची नाराजी असेल तर आम्हाला तोंडावर येऊन सांगू शकता की भाऊ हे चुकायला लागलं तुमचं, आम्हाला काही पटलं नाही, तेवढा एकदम आमची खुली किताब आहे सगळ्यांचं. तेव्हा येत्या निवडणुका हे आपल्या सगळ्यांसाठी एक आव्हान असणार आहे. ते आव्हान ताकदीनं आपल्याला पेलायचंय. म्हणून आपल्या सर्व शिवसैनिकांना विनंती करतो की आपण पुनश्च एकदा जोमानं ताकदीनं त्या जिल्ह्यावरचा जो काही भगवा आहे तो कायम फडकत ठेवूया, एवढीच विनंती करून थांबतो. जय हिंद.